ज्ञानराधाच्या संशयित आरोपी सुरेश कुटे अँड कंपनीला सुनावली न्यायालयीन कोठडी. सुरेश कुटे, आशिष पद्माकर पाटोदकर, यशवंत वसंतराव कुलकर्णी, वैभव यशवंतराव कुलकर्णी यांची कारागृहात रवानगी. जालन्यातील अंबड येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयात ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी मर्यादित, बीड शाखा अंबडच्या दाखल गुन्हा क्रमांक 284/2024, गुन्हा कलम 409, 420, 34 भादवीसह कलम 145 MPID कायद्यान्वये आज दिनांक 5 फेब्रुवारी रोजी आर्थिक गुन्हे शाखा जालनाचे सपोनी तथा तपासणी अधिकारी गणेश सुरोसे यांनी अंबड येथील दाखल गुन्हा प्रकरणी तिसऱ्यांदा अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश SB Gaydhani साहेब यांच्या न्यायालयात संशयित आरोपीस हजर केले. सरकारी वकील व खाजगी संशयित आरोपीचे वकील यांनी दोन्ही बाजूचे म्हणणे ऐकल्यानंतर माननीय न्यायाधीश SB Gaydhani साहेबांनी न्यायालयीन कोठडी सुनावली. याचसोबत एक कलम 138 प्रकरणी अंबड न्यायालय परिसरात नोटीस तामील करण्यात आली आहे.
ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमधील 3700 कोटीच्या घोटाळ्यातील मुख्य आरोपी, आरोपी नंबर 1 सुरेश कुटे, नंतर यशवंत कुलकर्णी व आशिष पाटोदेकर यांना आज अंबड न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना न्यायालयाने MCR केलेले आहेत, मॅजिस्ट्रेट कोठडीमध्ये त्यांना पाठवलेले आहेत. तदनंतर आम्ही जे तपास अधिकारी आहेत सुराशे सर यांना अशी विनंती केली की इतर जे सह आरोपी आहेत, त्यामधील संचालक मंडळातील आरोपी असतील किंवा संचालक मंडळाच्या बाहेरील, परंतु ज्ञानराधाच्या गुन्ह्यामध्ये जे सहभागी आहेत त्यांना पण लवकरात लवकर अटक करून त्यांच्या नावावर असलेल्या प्रॉपर्ट्या ह्या अटॅच करून, ऑक्शन करून लवकरात लवकर ठेवीधारकांचे पैसे कसे मिळतील यासाठी आपण प्रयत्न करावे अशी त्यांना विनंती केली.
ते काय म्हणाले?
त्यांनी, माननीय सुराशी सरांनी असे सांगितले की लवकरच सुरेश कुटे यांना आम्ही दुसऱ्या गुन्ह्यामध्ये ताब्यात घेणार असून इतर आरोपींना पण आम्ही अटक करण्याच्या प्रक्रियेमध्ये आहोत आणि लवकरात लवकर इतर आरोपी पण अटक होतील असे त्यांनी आम्हाला या ठिकाणी सांगितले.
आज पुन्हा अंबड न्यायालयामध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेटचे जे संस्था संचालक आहेत सुरेश कुटे व इतर सह आरोपी यांना अंबड न्यायालयामध्ये वाढीव PCRसह आर्थिक गुन्हे शाखेच्या तपासिक अधिकारी यांनी हजर केलं होतं. सदर प्रकरणामध्ये आज अंबड अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश गायधनी साहेब यांनी आरोपींना न्यायालयीन कस्टडी सुनावली. मी ॲडव्होकेट सदाशिव लोके, सदर प्रकरणी फिर्यादीच्या वतीनं सरकारी वकिला सहाय्यक वकील म्हणून काम पाहतो सदर.
आज दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी ज्ञानराधा Multistate Cooperative Credit Society Limited, Beed या शाखेचे अध्यक्ष, या संस्थेचे अध्यक्ष सुरेश ज्ञानोबा कुटे आणि सचिव का यशवंत कुलकर्णी यांना अंबड न्यायालयामध्ये त्यांच्या PCR remand संपल्यामुळं MCRमध्ये आज हजर रोज केलेलं होतं. या अनुषंगानं अंबड येथील फिर्यादी रोहन कांता महाजन यांच्यातर्फे मी ॲडव्होकेट केदार कुलकर्णी यांनी अंबड प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयात संबंधित ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांच्या विरुद्ध कलम 138 निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट या कायद्याखाली एक केस दाखल केलेली आहे आणि या केसमध्ये मान्य न्यायालयाने इश्यू प्रोसेसची ऑर्डर या आरोपींविरुद्ध सुरेश कुटे आणि यशवंत कुलकर्णी यांच्या विरुद्ध केलेली आहे. या केसमध्ये इश्यू प्रोसेसची ऑर्डर झाल्यानंतर खूप दिवसापासून आम्ही ह्या आरोपींना समन्स लावण्यासाठी प्रयत्नशील होतो. आज दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी हे दोन्ही आरोपी अंबड न्यायालयामध्ये त्यांना हजर केले असता कोर्ट आवारातच आम्ही कोर्टाची परवानगी घेऊन हे समन्स या आरोपितांना तामील केलेले आहेत. प्रकरणामध्ये 5/3/2025 अशी तारीख पुढील नेमलेली आहे. यातले जे फिर्यादी आहेत ते रोहन कांता महाजन यांची 5 लाख रुपयाचा यांचा जो धनादेश होता तो धनादेश वठला गेलेला नसल्याने आणि ही जी संस्था, पतसंस्था जी आहे ती बंद झालेली असल्याने त्यांचा जो चेक आहे तो रिटर्न आलेला असल्या कारणानं त्यांनी ही प्रकरण, ही फिर्याद मान्य न्यायालयामध्ये दाखल केलेली होती.